चला मंडळी, घराकडे आलो आहे. तर हा खडस मासा तर ॲक्च्युली साफ करून घ्यावं लागतं. ही जी खवलं वगैरे आहेत ना ती व्यवस्थित काढायची आणि त्याच्यानंतर मग त्याच्या बोट्या करून फ्राय करू शकतो आपण. इस्लांडी घेतलं आहे हा खडस मासा. मस्त झाला आहे का?
एक नंबर.
हम्म?
अप्रतिम.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ साडेआठ वाजलेत. तर घराकडे आलो आहे फ्रेश वगैरे होण्यासाठी मस्त असं. तर अल्पाईन ट्रिपमधला आजचा आपला हा खास दिवस. तर सकाळी मस्त मासे मिळाले आहेत. धरणावर गेलेलो नदीवरती, आणि नदीवरती काल आपण गळला होते माशांचे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. आता घराकडे जरा फ्रेश होण्यासाठी आलो आहे आणि प्लास्टरवाले पण आलेले, तर आई त्यांच्या शोधात आली, तर ते भेटले. तर उद्यापासून येत आहेत. उद्या बोलले ना, उद्यापासून येतील आणि कामाला सुरुवात होईल. आणि इकडे सगळी मंडळी बसले कट्ट्यावर. काय करता हो?
मस्त एकदम व्ह्यू आहे, छान व्ह्यू आहे नेटवर्क पण आहे.
नेटवर्क चांगलं येतं नेटवर्क.
हो.
आणि हा व्ह्यू एन्जॉय करतायत. पाऊस येणार आहे बहुतेक. तिकडे सीमेस पाऊस दिसतोय, बारीक बारीक आहे, मोठा नाही येणार. आणि आपला टायगर, टायगर.
हाय कर, टायगर, हाय कर.
चला मंडळी, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. तर हे जरा नेटवर्कला बसतायत इथे आपल्या टेरेसवरती आहे ना, नेटवर्क मस्त येतं एकदम. तर नेटवर्कला बसतायत. तर म्हटलं ठीक आहे, आई आलेली आता. तर आई बोलली भाकरी वगैरे तर झाले. तर काल पण मासे आणलेले पिसलांड्या, ते आहेतच. तर आणि आत्ता सोबत खडस मासा आणला आहे. तर खडस मासा पण बनवून घेतो. साफ करायला जरा तो कठीण असतो, खवलं वगैरे प्रॉपर काढावे लागतात. तर जेवण बनवून घेतो तोपर्यंत हे येतील. गावाकडचं ॲक्च्युली काम कर करण्यासाठीच आलेलो. तर आज सामान पण बहुतेक संध्याकाळपर्यंत येईल. आणि श्यामभाऊ पण मगाशी गेले, भेटून गेलेत. तर ते बोलले उद्यापासून करूया काम चालू. म्हणजे उद्या काम चालू केलं की मग मी मुंबईला जाणार आणि परत मग येईन परत. या बाजूला खारुताई ओरडते, कोणीतरी दिसलं असेल. मुंगूस विंगूस पण असेल, मुंगूस वगैरे असेल किंवा मग कसं साप वगैरे पण असू शकतो. जोरात ओरडतात. इकडे गाडी पार्किंग केलेली आहे. तर चला घरात जाऊया, जेवण बनवूया. चला मंडळी, घराकडे आलो आहे. तर हा खडस मासा तर ॲक्च्युली साफ करून घ्यावं लागतं. ही जी खवलं वगैरे आहेत ना ती व्यवस्थित काढायची आणि त्याच्यानंतर मग त्याच्या बोट्या करून फ्राय करू शकतो आपण. तर हा चांगल्या प्रकारे साफ करून घेऊया मस्त. हा मासा आहे पूर्ण, हा बघा तर ह्याची खवलं काढताना उलट्या दिशेने हे असं करायचं, म्हणजे खवलं व्यवस्थित निघतात. खवलं काढायचं म्हणजे त्याचं मेन काम. ही जी खवलं दिसतात का तुम्हाला, हे सगळे काढून घ्यायचे प्रॉपर आणि त्याच्यानंतर मग त्याच्या बोट्या बोट्या करायच्या. चांगल्या प्रकारे पहिला तर हा साफ करून घेऊ. थोडासा हा असतो म्हणजे हाताला सटकतो तो मासा, त्यामुळे हे खवलं काढताना थोडासा त्रास होतो, पण निघतात व्यवस्थित. काढत गेलात ना तर निघतात. एका बाजूने काढत जायची अशी, बघा अशी निघाली की आतडी त्याचं मांस आहे ते दिसतं व्यवस्थित. तर हा मासा पूर्ण साफ करून घेतो, नंतर त्याच्या बोट्या करूया. चला, मासा मस्त साफ करून झालाय, खवलं काढून झाले. तर याच्या बोट्या करून घेऊया चाकट्यावर आणि मग त्या आईला फ्राय करायला सांगतो जरा. तर हा पण केलाय आणि हे बाकीचे पण केले. तर सुरुवात केली मी तशी. हा बारका आहे ना, याचे बारीक बारीक खंड करूया. बारीक बारीक कसे पीस केले ना की एकतर ते आपण शिजवू पण शकतो किंवा मग रस्साही करू शकतो.
र दादा, कतीला दिलास मावरा?
पचास रुपये बारीक. आणि ह्याला पाता म्हणतात, तुमच्या या मच्छीला काय म्हणतात नक्की सांगा. तर हा मासा साफ करायला एकदम इझी, याचं काही टेन्शन नाही. याचं असं डोकं बाजूला करून घ्यायचं आणि त्याला याचे याच्यामध्ये एकच काटा असतो, तर हे फक्त बारीक बारीक याचे पीस करायचे.
विदाऊट चाय पिता आता करता एवढं जगू शकतो.
तर थोडेफार शिजवायला सांगूया, थोडेफार आपण फ्राय करू.
फ्राय.
आता हा मोठा सगळ्यात, म्हणजे ह्याचंच कटिंग आहे ना, मोठं काम असतं की तो कापून घेऊया. ॲक्च्युली मोठी चांगली सुरी असती ना तर बरं झालं असतं, पण आता म्हणून मग मी कोयती घेतले. कोयतीनं कापायचं म्हणजे हा बघा त्याच्यानं पण होत नाही.
आणि कलीचा मित्र कोण माहितीये का? दारू पिणारे, हे करणारे म्हणजे कलीचे मित्र. शत्रू कोण कलीचे? तो देवाचा शत्रू हा काय हा मोठा शत्रू मासा कापतोय. हा पण मित्र.
दोन भाग केले आहेत, दाबोली आहे की नाही माहिती नाही, बघायला लागेल. तर याचा हा रस्सा करूया जरा, त्याला बारीक करून घेतो नंतर आणि त्याचे बारीक बारीक पीस करतो. नर आहे, अंडी नाही.
तर असे बारीक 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 ना पीस आपण करून घेऊया, नंतर त्याला साफ वगैरे व्यवस्थित करूया. बारीक बारीक पीस करून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मासे सगळे साफ करून झाले. तर असे हे पीस केलेत, हे बघा. तर हे फ्राय करायला पण थोडे बरे बरे, थोडेसे फ्राय करूया आणि थोडेसे शिजवून घेऊ. तर हे पहिले तर चांगले स्वच्छ धुवून घेऊया आणि मग पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे जो टकल्याचा भाग होता ना तो पण इकडे घेतला आहे साफ करून, तर त्याचा थोडासा रस्सा करूया. चला मंडळी, मासे साफ करून झालेत, तर चहा पितो. सर्वांनी चहा घेतलेली, मासे साफ करत होतो म्हणून. तर आता सीड आणि विकास तर झोपला आहे, बाकी गप्पा गोष्टी सुरू आहेत. असो, चहा प्यायला या. चहा पिऊन झाली की मग मासे बनवून घेऊया. गावाकडचा कोरा चहा. तर इकडे मासे साफ करून झालेत छान पद्धतीने. या बाजूला इकडे आहे ना आपल्याला कालवण म्हणजे रस्सा बनवायचा आहे, आणि इकडे आहे ना तर एक ग्रेव्ही बनवायची आहे आणि फ्राय बनवायचे ते मासे. त्याच्यामध्ये पातं पण आहे आणि खडस मासा पण आहे. तर आईने मसाला टाकला आहे, हळद आणि चवीपुरतं मीठ आणि गावाकडची कोकम. गावाला शक्यतो चिंच निंबू वगैरे नाही वापरत, कोकम बऱ्याच प्रमाणात आहेत आपल्याकडे. मसाले चांगले लावून ठेवूया, थोडंसं मुरायला ठेवलं की कसं मच्छी फ्राय मस्त होते. माशांना मसाले वगैरे व्यवस्थित लावून झाले. तर हे आपल्याला ग्रेव्ही बनवायचे आहे, थोडंसं फतफतीत असं हे फ्राय करायचे आहेत. ह्याच्यामध्ये हे व्हाईट दिसतं हे पातं आहे आणि हा खडस मासा सोबत इकडे रस्सा पण बनवायचा आहे. गावाकडची चूल आणि लाकडं वगैरे इकडे ठेवलेत सुकशी. पावसाळ्यात कशी लाकडं अशी ठेवली नाही ना तर मग चूल चांगली पेटत नाही. खडस मासा वर्षातनं एकदा तरी असतो घरी, नाही
हो.
धरणावर जाणं होतंच म्हणा. यावेळेस सगळेच होते मित्रमंडळी, मजा आली. सोनू नव्हता यावेळेस आपल्यासोबत, केतन होता. बऱ्याच वेळा सोनूसोबत मासेमारी केलेले व्हिडिओ बघितले असतील तुम्ही.
तर हे तीन पीस वरती ठेवलेत बाजूला आणि आता हे बाकीचे पीस आहेत ते फ्राय करून घ्यायचे. ते वरती ठेवल्याने कसं ते मग आरामात शेकत राहतात आणि हे मग नवीन पीस पण आपण बाजूला फ्राय करू शकतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने फ्राय. मीठ मसाला हळद लावला आणि कोकम लावायचं आंबट चव येण्यासाठी. मच्छीला कशी थोडी आंबट चव आलीच पाहिजे. पहिला स्लॉट आणि दुसरा स्लॉट एकत्र केला आहे. आता थोडा वेळ कसे शेकले ना तसे शिजले ते. मच्छीला काय फ्राय करायला जास्त वेळ जात नाही आणि एक थोडा वेळ कसं ठेवूया आणि मग रस्सा बनवून घेऊया. चला मंडळी, मासे झालेत फ्राय. खडस मासा फ्राय करून घेतला आहे आणि पातं होतं ते शिजवतो आहेच. आणि इकडे हा खडस मासा, पातं आणि छोटा खडस मासा हे सगळं आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनवायची मस्त. तर आता ग्रेव्ही बनवून घेऊया, फतफतीत असा रस्सा. तर लसूण आहे, लसणाची फोडणी आहे. इकडे हा गोडा मसाला आणि हा कालवणासाठी गोडा मसाला. लसूण मस्त लाल झाले, थोडा मसाला टाकते आई. आणि बाकी तर मीठ मसाले हळद वगैरे ऑलरेडी आपण इकडे लावलेले आहेत. तर हे मासे छान पद्धतीने आता शिजवून घ्यायचे. पाणी जास्त नाही टाकायचं, आपल्याला कसं थोडंसं ग्रेव्ही टाईपमध्ये बनवायचं आहे, त्यामुळं मग जेवढं साधारण मासे आहेत तेवढंच पाणी टाकून घेऊ आणि मग छान असे शिजवून घेऊया. बाहेर पाऊस येतोय वाटतं. तर आता ग्रेव्ही झाली की त्याच्यानंतर आई कालवण बनवून घेईल थोडं. कालवणाची पण इकडे खास तयारी झालेली आहे. मासे फ्राय झालेत आणि ग्रेव्ही पण बनवायला ठेवले. तर पाऊस बघ केवढा आलाय.
सकाळपासून पाऊस एवढा नव्हता, तर आता आलाय मोठाच्या मोठा पाऊस. <laughs> नारळ वगैरे कसे हलते बघा, कारण ॲक्च्युली आताच्या पावसात होत आहे काय, हवा पण तेवढीच येते आणि पाऊस पण तेवढाच. हवा नसली की पाऊस जरा कसा शांत पद्धतीने पडतो, पण एकदा हवा यायला लागली की मग पाऊस जोर करतो. कपडे इकडे घातलेले सुकत, ते काय सुकणार नाही लगेच, चुलीच्या वरती ठेवायला लागतील तेव्हा कुठे कपडे सुकतील. हा, मस्त कड आलाय बघा. तर आता हे इकडे बाजूला शिफ्ट करायचं आहे आणि इकडे आपल्याला कालवण बनवून घ्यायचं आहे. आणि कसं गावाला अशी चूल असली ना की कसं त्या बाजूने इस्तो या चुलीला पण लागतंय. तर आता कालवण झालं की मग सकाळची ॲक्च्युली आता न्याहारी करायची आहे आणि दुपारी मग जेवणामध्ये बाकीचं मच्छी वगैरे खाऊ. आता फक्त पिसलांड्या फ्राय आहे आणि खडस मासा फ्राय तोच खाऊया न्याहारीमध्ये. इकडे कालवण बनवताना पण कोकम वगैरे वापरलं आहे. कोकम असलं की कसं जरा चव चांगली येते. लसणाची फोडणी मस्त अशी.
करून घे.
हम्म, अच्छा, मिरची पावडर टाकलं आहे थोडीशी आणि हे सगळं तयार करून घेतलं आहे, मीठ मसाला हळद वगैरे लावून ना. तर हे टाकून घ्यायचं आणि कालवण बनवून घ्यायचं आहे खडशाच्या डोक्याचं. टोपभर मस्त बनवून घे, हे मसाल्याचं पाणी सगळं. तर आता कालवण आणि इकडची ग्रेव्ही रस्सा आहे तो तयार होतोय, न्याहारी करून घेऊया. चला मंडळी, जेवण झालंय, सकाळची न्याहारी करतोय. बाहेर मस्त पाऊस पण पडतोय, थंड वातावरण आहे, त्याच्यामध्ये खडस मासा फ्राय आणि पिसलांडी पण आहे. मजा झाली ना?
एकदम काम फिट झाला.
एवढं असं काय वाटलं नव्हतं प्लॅन काहीतरी असं सक्सेस होईल. म्हणजे सीड सीडचा प्लॅन हा खरं तर, म्हणजे मी तर गावी येणारच होतो.
हम्म.
सीड बोलला गावात जरा निवांत राहूया, तर निवांतमध्येच सगळं आयुष्य चाललं आहे. गावाच्या बाहेरच गेलोच नाही, गावातच फिरतोय.
आज जाणार होतो बाहेर पण
<laughs> हां, ते काय आता बघूया.
कोणता
आणि इकडे पिसलांडे आहे, हे बघू. तर हा मासा मस्त आहे ना, पिसलांडी मासा फ्राय करायचा कुरकुरीत, मस्त लागतो.
तर पिसलांडी घेतलंय, हा खडस मासा मस्त झालाय का?
पिसलांडी
छान आहे, अप्रतिम.
एक नंबर, अप्रतिम, लाजवाब, टेस्टी.
जे जे काय झालंय समाधानाने खाऊन घ्या, भूलचूक माफ असावी. निखिल आवडला का?
मग मस्त आहे.
मस्त आहे. तर आई आता तिकडे बाकीची फोडणी वगैरे देते, मग आई पण जेवून घेईल. जेवायला या, सकाळची न्याहारी मस्त खडस मासा आणि पिसलांडीसोबत, आणि हे खास मित्रांसोबत प्लॅन झालेत. तर प्लॅन सगळे आता
आता हे नावं बिवं आहेत ना माशांची, जे कोकणात त्यांनाच माहिती नाही, तर बोलतील काय पिसलांडी बोलतात.
त्यांनाच माहिती आहे काय पिसलांडी बोलतायत, काय खडस बोलतायत.
खरंच माहिती आहे सगळ्यांना.
खडस बऱ्यापैकी माहिती असतील हो, पिसलांडी नाही माहिती. हा मासा.
आमच्यासाठी मासा मासा.
<laughs> तर तुमच्याकडे अशी मच्छी असते की नाही नक्की सांगा. तर आता जेवून घेतो मस्त, मग पावसाचा पण एन्जॉय घेऊया. पाऊस सुरू झाला, सकाळपासून नव्हता, आता बारीक बारीक सुरू झाला आहे. टायगरला पण जेवण दिलेलं, जेवलास ना मजबूत? अरे चल,
तो बोलतो खोट्यांनो, स्वतः मच्छी खाली आणि मला चिकन दिला.
चिकन दिलं त्याला, त्याला बिर्याणी दिलेली खास.
हं? तो पण भात टाकून. खोटारडी लोक.
काय रे. चला मंडळी, मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि आता घराकडे आलो आहे. मासे पकडायची मजा पण झाली, मासे खाऊन पण झालेत. आता ॲक्च्युली आपण जो रस्सा वगैरे बनवला आहे ते दुपारी खाणार आहे, सकाळी फक्त फ्राय मासे वगैरे खाल्लेत. गावाकडचं वातावरण एकदम मस्त आहे. थोड्या दिवसात लावणीला पण सुरुवात होईल, पण आता नांगरणी सगळी झालेली आहे. घराचं काम पण आपण लवकरच सुरू होणार आहे, लवकरच म्हणजे आता एक दोन दिवसात सुरू होईल. आणि सकाळची वेळ आहे, म्हणजे सकाळची म्हणजे आता पाऊस रिमझिम रिमझिम आहे सकाळपासून, आला तर मोठा पण येईल, बघूया. आणि टायगर आपल्यासोबतच असतो, फिरत असतोय. आणि इकडे हे आलेत नेटवर्कसाठी, बाकीचे पुढे बसलेत. हा येतंय का नेटवर्क? येतंय का? नाही करत ना? <laughs> निवांत नुसतं चाललंय गावाला सगळं आपलं. बरं, हां, गावाच्या बाहेर काय गेलेलं नाही. संगमेश्वरला फक्त फेरफटका झाला रात्रीचा तेवढाच. आणि टायगर कोणातरी घेऊन आला आहे, एक कोणतरी आहे, त्याचं नाव नाही माहिती काय. तर चला मंडळी, आता थोडं घराजवळ थांबतो, ऑफिसचे कॉल्स पण आहेत, बाकी पण नेटवर्कला आहेत, तर भेटूया. तर चला आतापर्यंत तरी इथे थांबूया, थोडं काम वगैरे आवरतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.